अरे बाबा,
महायुतीच्या नेत्यांची महत्वाची बैठक पार पाडणार आहे काय?
आता बैठकीला मी जातो आहे.
Yes sir.
बैठकीमध्ये जी काही चर्चा होईल ती तुम्हाला मी सांगणार येऊन.
Yes sir.
त्यामुळे बैठक सकारात्मक होईल. कालही देखील मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आता कुठलाही अडथळा महायुतीचा मुख्यमंत्री होण्यामध्ये नाही आहे.
बरोबर सर.
लाडकी बहीण, लाडक्या बहिणीच्या बद्दलही माझी बोललोय मी. त्यामुळे लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
लाडके भाऊ दिल्लीत दाखल झाले, लाडके भाऊ.
त्यामुळे
तुमच्यासोबत काही मंत्री देखील ते उपस्थित आहेत, खासदार देखील उपस्थित आहेत.
हो, आहेत ना.
सविस्तर चर्चा होणार मुख्यमंत्री आणि इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा होणार.
सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेन.
Yes sir. अरे लाव मग रे.
सीएम साहेब, पण तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अजित पवारांच्या सोबत प्रफुल्ल पटेल यांच्या, सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
ते पण बैठकीला येणार आहेत, त्यामुळे ते देखील त्या बैठकीत आहेत आणि त्या अगोदर आल्यामुळे त्यांची पक्षाची बैठक, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल.
Okay sir, thank you.